नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VN study सेंटरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण भारतीय संविधानातील सर्व महत्त्वाची कलमे याविषयी माहिती घेणार आहोत. भारतीय संविधानात जे काही कलमं आहेत त्याच्यावर बऱ्याचशा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात येतात. त्यामध्ये MPSCची परीक्षा असेल किंवा सरळ सेवेची परीक्षा असेल, TCS IBPSद्वारे घेतल्या जाणाऱ्या परीक्षा असतील, या सर्व परीक्षेमध्ये संविधानाचे जे काही महत्त्वाचे कलम आहेत त्याच्यावर प्रश्न विचारण्यात येतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे सर्व कलमं डिटेलमध्ये पाहणार आहोत. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचे व्हिडिओ तुम्हाला मिळून जातील. तर कलमे पाहण्याच्या अगोदर आपण काही महत्त्वाची माहिती पाहूयात. तर माहिती पहा, संविधान सभेची पहिली बैठक 9 डिसेंबर 1946 रोजी पार पडली होती. या बैठकीमध्ये 209 सदस्य उपस्थित होते. तर या बैठकीमध्ये तात्पुरते अध्यक्ष म्हणून फ्रँक अँथोनी यांची निवड करण्यात आली होती. संविधान सभेचे कायमस्वरूपी अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते. यांची निवड 11 डिसेंबर रोजी झालेल्या बैठकीमध्ये करण्यात आली होती. आणि त्याच दिवशी घटनेचे कायदेशीर सल्लागार म्हणून BN Roy यांची निवड करण्यात आली होती. BN Roy यांच्यावर बऱ्याच वेळा सरळ सेवेमध्ये प्रश्न विचारला जातो. संविधान सभेच्या एकूण 22 समित्यांची स्थापना केली होती. त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. संविधान सभेतील एकूण सदस्य संख्या होती 389. 1946मध्ये ही जेव्हा संविधान सभा स्थापन झाली तेव्हा 389 सदस्य ठरविण्यात आले होते. त्याच्यामध्ये 292 सदस्य ब्रिटिश प्रांतातील असतील, 4 मुख्य आयुक्तांच्या प्रांतातून निवडून येतील आणि 93 संस्थान आपले काय करतील, नामनिर्देशित करतील असे ठरविण्यात आले होते. पाकिस्तानच्या फाळणीनंतर संस्थानिकांनी आपले सदस्य नामनिर्देशित केले नाहीत, त्यामुळे संविधान सभेची एकूण सदस्य संख्या 299 झाली होती. घटना स्वीकृती 26 नोव्हेंबर 1949 रोजी करण्यात आली. या दिवशी एकूण 284 सदस्यांनी संविधानावर स्वाक्षऱ्या केलेल्या होत्या. घटनेची अंमलबजावणी 26 जानेवारी 1950 पासून करण्यात आलेली होती. हा दिवस 26 जानेवारी आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करत असतो. 26 नोव्हेंबर 1949 रोजी जी घटना स्वीकारण्यात आली होती त्या घटनेमध्ये एक प्रस्तावना, 22 भाग, 395 कलमे आणि 8 अनुसूच्यांचा समावेश होता. हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात असू द्या. यानंतर आपण राज्यघटनेतील जी काही महत्त्वाची कलमं आहेत त्याच्याविषयी माहिती घेऊ. तर कलमं तुम्ही लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्याच्यावर प्रश्न आले तर सुटतील.
राज्यघटनेतलं पहिलं कलम आहे भारत हा राज्यांचा संघ आहे असा उल्लेख त्याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. कलम 2 हे नवीन राज्य दाखल करून घेणे किंवा राज्य स्थापन करणे याच्याशी संबंधित आहे. त्याच्यानंतर कलम 3 हे नवीन राज्याची निर्मिती तसेच राज्यांच्या सीमांचे पुनर्निर्धारण करणे याच्याशी संबंधित आहे. म्हणजे भारतामधील जे काही राज्य आहेत त्यांची सीमा निश्चित करण्याचं काम कलम 3 नुसार करण्यात येते आणि भारताच्या बाहेरचे राज्य जर भारतात सहभागी करून घ्यायचं असेल तर ते कलम 2 नुसार होतात. हा एक पॉईंट लक्षात असू द्या. कलम 5मध्ये संविधानाच्या प्रारंभीच्या नागरिकत्वाची तरतूद करण्यात आलेली होती. यानंतर मी कलम 12 ते 51ची माहिती दिलेली नाही, कारण हे कलम खूप महत्त्वाचे आहेत. याच्याविषयी व्हिडिओ मी नवीन व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती तुम्हाला डिटेलमध्ये देईल. त्याच्यासाठी तुम्ही कमेंट करून सांगू शकता की व्हिडिओ अपलोड करावा की नाही. तर कलम 52 आहे भारताचे राष्ट्रपती या पदाची तरतूद कलम 52मध्ये आहे. कलम 64 हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती यांच्याविषयीचं आहे. कलम 74मध्ये भारतीय राष्ट्रपती सहाय्य व सल्ला देण्यासाठी मंत्रिमंडळ असेल अशी तरतूद करण्यात आलेली आहे. आणि याच्यातलं एक महत्त्वाचं कलम लक्षात असू द्या, कलम 76 याच्यामध्ये भारताचा महान्यायवादी याची तरतूद करण्यात आलेली आहे. हे एक कलम महत्त्वाचं आहे, ते लक्षात ठेवा. यानंतर कलम 78मध्ये पंतप्रधान, मंत्रिमंडळ व राष्ट्रपती यांचा दुवा असेल अशी तरतूद करण्यात आलेली आहे. कलम 86 हे राष्ट्रपतीचा संसदेत अभिभाषणाचा जो हक्क आहे त्याच्याविषयी आहे. कलम 89 राज्यसभा सभापती व उपसभापती यांच्याविषयीची तरतूद याच्यामध्ये करण्यात आलेली आहे. कलम 108मध्ये संसदेच्या दोन्ही सभागृहांचे संयुक्त अधिवेशन घेण्याविषयीची तरतूद करण्यात आलेली आहे कलम 108मध्ये. कलम 110मध्ये धनविधेयकाची तरतूद करण्यात आलेली आहे. तर धनविधेयकाविषयी माहिती आपल्याला कलम 110मध्ये मिळते. कलम 111मध्ये राष्ट्रपतीचे विधेयकासंबंधीचे काय काय अधिकार आहेत त्याच्याविषयी माहिती दिलेली आहे. म्हणजे राष्ट्रपती कोणत्या विधेयकाचा स्वीकार करू शकतो, कोणते नाकारू शकतो याच्याविषयी माहिती आपल्याला कलम 111मध्ये मिळते. आणि कलम 112 खूप महत्त्वाचा आहे, कारण अर्थसंकल्पाचे सादरीकरण करण्याचा अधिकार राष्ट्रपतीला 112 कलमानुसार देण्यात आलेला आहे. तर हे कलम तुम्ही लक्षात असू द्या. आणि अर्थसंकल्पाला जे आपले संविधान आहे त्याच्यामध्ये वार्षिक वित्तीय विवरणपत्रक असं संबोधन वापरण्यात आलेलं आहे.
अधिवेशन सुरू नसताना राष्ट्रपतीचा अध्यादेश काढण्याचा हक्क जो आहे तो 123 कलमामध्ये दिलेला आहे. म्हणजे राष्ट्रपती अधिवेशन चालू नसताना अध्यादेश काढू शकतात, तर त्याची तरतूद कलम 123मध्ये आहे, लक्षात ठेवा. कलम 124 हे पण महत्त्वाचं आहे. सर्वोच्च न्यायालयाची स्थापना कलम 124मध्ये देण्यात आलेली आहे. म्हणजे सर्वोच्च न्यायालयाची स्थापना जी काही होते ते 124 कलमान्वये करण्यात येते. कलम 129 सर्वोच्च न्यायालय हे अभिलेख न्यायालय आहे अशी तरतूद कलम 129मध्ये करण्यात आलेली आहे. कलम 148मध्ये नियंत्रक व महालेखापरीक्षक यांची तरतूद करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर कलम 163मध्ये राज्यपाल, मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ याची तरतूद करण्यात आलेली आहे. यानंतर कलम 200मध्ये राज्यपालांचे विधेयकासंबंधीचे काय अधिकार आहेत त्याच्याविषयी माहिती देण्यात आलेली आहे. कलम 213 राज्यपालांचे अध्यादेश काढण्याचे अधिकार याविषयीची माहिती देतो. तर 213 कलमामध्ये राज्यपाल कोणत्या विषयावर अध्यादेश काढू शकतात याची माहिती देण्यात आलेली आहे. कलम 214मध्ये सर्व राज्यात उच्च न्यायालयाची स्थापना केली जाईल अशी तरतूद करण्यात आलेली आहे. कोणत्या कलमानुसार? 214नुसार. हे पण महत्त्वाचं आहे, लक्षात असू द्या. आणि कलम 226 पण खूप महत्त्वाचं आहे, कारण याद्वारे मूलभूत अधिकारांचे रक्षण उच्च न्यायालय करेल अशी तरतूद याच्यामध्ये करण्यात आलेली आहे 226 कलमामध्ये. कलम 233मध्ये जिल्हा न्यायाधीशांची राज्यपालाद्वारे नेमणूक केली जाईल याची तरतूद करण्यात आलेली आहे. कलम 235मध्ये उच्च न्यायालयाचे अधीनस्थ न्यायालयावर नियंत्रण याच्याविषयी माहिती आहे. कलम 239मध्ये केंद्रशासित भागांचे प्रशासन राष्ट्रपतीद्वारे केले जाईल याची माहिती देण्यात आलेली आहे. कलम 243मध्ये पंचायत व नगरपालिका याच्या संदर्भात तरतुदी आहेत. म्हणजे कलम 243मध्ये पंचायत राज आणि नगरपालिका यांच्याविषयी तरतूद करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये बरेचसे कलम आहेत. 245 कलमामध्ये संसद देशासाठी तसेच विशेष भागांसाठी कायदे करू शकते याच्याविषयी तरतूद करण्यात आलेली आहे. कलम 262मध्ये आंतरराज्यीय नदी विवादासंबंधीच्या निर्णयाचा संसदेला अधिकार आहे याच्याविषयी तरतूद करण्यात आलेली आहे. कलम 263मध्ये राज्यातील समन्वयासाठी आंतरराज्यीय परिषदेची स्थापना करण्यात आलेली आहे. आणि कलम 266मध्ये भारताचा संचित निधी याच्याविषयी तरतूद आहे.
कलम 276 हे केंद्र शासनाचे राज्य सरकारांना सहाय्य अनुदान याविषयी माहिती देते. कलम 280मध्ये राष्ट्रपती दर 5 वर्षांनी वित्त आयोगाची स्थापना करतात अशी तरतूद आहे आणि हे एक कलम महत्त्वाचं आहे, कारण याच्यावर बऱ्याच वेळा प्रश्न विचारले जातात. त्याच्यानंतर हे पण कलम महत्त्वाचं आहे, कलम 312 अखिल भारतीय सेवा संबंधीच्या राज्यसभेचे जे काही अधिकार आहेत त्याच्याविषयी माहिती या कलमामध्ये देण्यात आलेली आहे. कलम 315मध्ये केंद्र राज्यासाठी लोकसेवा आयोगांची स्थापना करण्यात येते त्याची तरतूद आहे. कलम 315मध्ये केंद्रीय लोकसेवा आयोग आणि राज्याच्या सुद्धा लोकसेवा आयोगाची माहिती देण्यात आलेली आहे, म्हणजे त्याची रचना कशी असेल याच्याविषयी माहिती दिलेली आहे. कलम 330मध्ये अनुसूचित जाती जमातीसाठी लोकसभेत जे काही आरक्षण आहे त्याच्याविषयी माहिती देण्यात आलेली आहे. तर 131मध्ये अँग्लो इंडियन समुदायास प्रतिनिधित्व राष्ट्रपतीचा अधिकार आहे ही तरतूद करण्यात आलेली आहे. 338मध्ये राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगाची तरतूद करण्यात आलेली आहे. कलम 343मध्ये केंद्र शासनाची अधिकृत भाषा देवनागरी लिपीतील हिंदी ही भाषा असेल अशी तरतूद करण्यात आलेली आहे. म्हणजे कलम 343 हे भाषेसंबंधित आहे, म्हणजे हिंदी भाषेशी संबंधित आहे. कलम 352 राष्ट्रपतीद्वारे आणीबाणीची घोषणा केली जाईल याच्याविषयी तरतूद करते, म्हणजे 352मध्ये आणीबाणीविषयी तरतुदी आहेत. आणि कलम 368 संसदेत संविधानात दुरुस्ती करण्याचा अधिकार आहे याविषयी आहे. हे पण महत्त्वाचं कलम आहे, याच्या अगोदरचं पण महत्त्वाचं कलम होतं. आणि कलम 370मध्ये जम्मू काश्मीर राज्यास विशेष दर्जा देण्यात आला होता, तो 2019मध्ये हटवण्यात आलेला आहे. अशा प्रकारे आपण संविधानातील महत्त्वाच्या कलमाची माहिती घेतलेली आहे. तर याच्यानंतर जे कलम 12 ते 51 कलमाविषयी माहिती राहिली आहे त्याचा नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येईल. तर इथेच थांबूयात. धन्यवाद.